नमस्कार मित्रांनो, Law in मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम 2005 हा कायदा काय सांगतो यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, थोड्या उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कौटुंबिक हिंसाचार म्हणजे काय याबद्दलची माहिती महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम 2005च्या कलम 3मध्ये सांगितलेली आहे. मित्रांनो, कलम 3नुसार कौटुंबिक छळ म्हणजे शारीरिक, शाब्दिक, लैंगिक, मानसिक किंवा आर्थिक छळ, हुंडा किंवा मालमत्ता देण्यासाठी महिलेला अपमानित करणे, तिला शिवीगाळ करणे, जर अपत्य नसेल तर तिला हिणवणे किंवा धमकावणे या सर्व कृती कौटुंबिक हिंसाचारामध्ये येतात मित्रांनो. तसेच कलम 4नुसार कोणत्याही व्यक्तीला कौटुंबिक छळाबद्दल माहिती असल्यास तो त्याबाबत संरक्षण अधिकारी यांना कळवू शकतात. तसेच कोणतीही पीडित महिला स्वतः पोलीस स्टेशनमध्ये किंवा न्यायालयामध्ये जाऊन तोंडी किंवा लेखी तक्रार दाखल करू शकतात. तसेच मित्रांनो, कलम 5नुसार पोलीस अधिकारी किंवा संरक्षण अधिकारी किंवा एखादा दंड अधिकारी यापैकी कोणीही एखादे कौटुंबिक छळाचे प्रकरण नजरेस आल्यास ते पुढील कारवाई मित्रांनो करू शकतात. तसेच पीडित महिला संरक्षण मिळण्याचे आदेशही मागू शकतात. म्हणजेच कलम 18नुसार विद्यमान न्याय दंडाधिकारी यांच्याकडे पीडित व्यक्तीला आणि गैरअर्जदार यांची बाजू मांडल्याच्या नंतर, त्यांना संधी दिल्याच्या नंतर, अर्जदार व गैरअर्जदार यांना संधी दिल्याच्या नंतर आणि या प्रकरणामध्ये हिंसाचार झालेला आहे किंवा तशी होण्याची शक्यता आहे याची प्रथमदर्शनी खात्री करून घेतल्याच्या नंतर पीडित व्यक्तीला अनुकूल असा संरक्षण मिळण्याचा आदेश मित्रांनो देऊ शकतात. तसेच मित्रांनो, कौटुंबिक हिंसाचार अधिनियम 19मध्ये पीडित महिला निवासी मिळण्याचा आदेशही मागू शकतात. मित्रांनो, कलम 19नुसार पीडित महिला विभागून दिलेल्या घराचा ताबा काढून घेतला असेल किंवा विभागून दिलेल्या घरात ती राहत असेल त्या घरापासून गैरअर्जदार यांनी दूर राहावे किंवा त्यांनी तिला त्रास देऊ नये किंवा ती राहत असलेल्या घरात गैरअर्जदार यांना प्रवेश करण्यास प्रतिबंध करण्यासाठी मनाई हुकुमासाठीही अर्ज करू शकतात.
तसेच मित्रांनो, कलम 20नुसार पीडित महिला ही आर्थिक सहाय्यही गैरअर्जदाराकडून मागू शकते. तसा अर्ज विद्यमान न्यायालयामध्ये ती करू शकते. कलम 12च्या पोटकलम 1नुसार अर्ज निकालात काढताना विद्यमान न्यायदंडाधिकारी पीडित व्यक्तीला आणि पीडित व्यक्तीच्या कोणत्याही मुलाला कौटुंबिक हिंसाचारामुळे करावा लागणारा खर्च भागवण्यासाठी आणि सोसाव्या लागणाऱ्या हानीच्या भरपाईसाठी आर्थिक सहाय्य देण्याबाबतचे निर्देश गैरअर्जदार यांना देऊ शकतात मित्रांनो. तसेच मित्रांनो, कलम 21नुसार मुलाचा ताबा मिळवण्यासाठी पीडित व्यक्तीही अर्ज करू शकते. मित्रांनो, अर्जाची सुनावणी कोणत्याही टप्प्यात असताना मुलाचा किंवा मुलांच्या तात्पुरता ताबा पीडित व्यक्तीकडे किंवा त्यांच्या वतीने अर्ज करणाऱ्या व्यक्तीकडे देण्याचे आदेश विद्यमान न्यायालय देऊ शकते. तसेच मित्रांनो, कलम 22नुसार पीडित महिला नुकसान भरपाईचाही मिळण्यासाठीही अर्ज करू शकतात. मित्रांनो, पीडित महिला न्यायालयात अर्ज केल्याच्या नंतर गैरअर्जदार यांनी केलेल्या कौटुंबिक हिंसाचाराच्या कृतीमुळे पीडितेला झालेल्या इजा, मानसिक छळ आणि भावनिक छळ यांचे नुकसान भरपाईचे आदेश गैरअर्जदार यांना देण्याचे निर्देश देऊ शकतात. तर मित्रांनो, आपण आत्ताच थोडक्यामध्ये महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम 2005चे याच्यामध्ये जे महत्त्वाचे कलम आहेत त्या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.